शंकू तुमचं पिल्लू आहे. <laughs> रडायचं नाही.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढल्या वर्षी.
नवीन दिवसाची नवीन सुरुवात, नवीन उत्साहात, नवीन ब्लॉग. नमस्कार मंडळी, मी श्रद्धा आणि श्रुती सध्या घरात नाही आहे. ती कुठे गेली ते पटकन सांगतेच मी तुम्हाला. तर तुम्हा सर्वांचं आमच्या आयुष्यामध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे अनंत चतुर्दशी, गणपती विसर्जनाचा दिवस आहे. आमच्या घरचा बाप्पासुद्धा आजच विसर्जित केला जातो आणि आम्ही ज्या ठिकाणी राहतो तिथून नदी अगदी जवळ आहे. इथे मागे तुम्ही बघू शकता नदीचं लोकेशन आणि हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेच. पण त्याआधी आमच्या इथे आमच्या वाडीमध्ये एक छोटंसं मंडळ आहे लहान मुलांचं, बालगणेश मंडळ. आणि त्या मंडळामध्ये गेले 10 दिवस आम्ही आरती असेल, कधी कधी प्रसाद असेल, रांगोळी असेल, या सगळ्यामध्ये सहभागी झालो होतो. कारण अगदी छोट्या छोट्या मुलांचं हे मंडळ आहे. त्या मंडळाचे अध्यक्ष, त्या मंडळाचे सभासद, त्या मंडळातील कार्यकर्ते हे सगळे आपल्या श्रुतीचे स्टुडंट्स होते आणि आता थोडे थोडेसेच मोठे झालेत ते आणि ते सगळे जण हे मंडळ सगळं मॅनेज करतात, तिथला सगळा कारभार बघतात. तर त्या मंडळाचं विसर्जन होतं आणि त्यासाठी श्रुती बाहेर गेलेली आहे. तर मंडळी, त्या बाप्पाची मिरवणूक आता येतच असेल, तर त्याची एक छोटीशी झलक मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण ही छोटीशी क्लिप जरी मी टाकली ना तरी त्यांना खूप आनंद होईल याची खात्री आहे मला. तर चला मग बघूयात बाल गणेश मंडळाच्या विसर्जनाची छोटीशी झलक. तर मंडळाचं विसर्जन झालेलं आहे, आता घरच्या बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. आणि आईने हा अतिशय मस्त असा गुलमोसाचा हार बनवला आहे, तर तो मी घालते बाप्पाला. आता हा शेवटचा हार आहे <laughs> खरं तर. बाप्पा कुठे जात नाही, पण ही मूर्ती तर आज विसर्जित करतोय ना आपण, त्यामुळे खूप वाईट वाटतं. आता मी शेवटचा हार घालत आहे बाप्पाला.
छान बसला ना? <laughs> रडायचं नाही.
गणपती बाप्पा
मोरया. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशर. मोरया मोरया मी बाळतानी, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. मंत्रपुष्पांजली समर्पयामी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया. लवकर या.
सगळ्यांनी अक्षता तिथे वाहा, सगळ्यांनी वाहा आणि आरती घ्या. तर आरती झालेली आहे आणि प्रसाद बनवलाय बघा. वाटली डाळ आहे, उकडीचे मोदक आहेत. तर आता हे सगळ्यांना वाटायचं असतं. हॅलो.
गणपती बाप्पा
मोरया.
हळदी कुंकू व्हायचंय ना तुम्हाला? गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया. मोरया.
मोरया. मोरया.
हा. लवकर या. मोरया. मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. तर विसर्जनासाठी आम्ही आमच्या घराबाहेर असलेल्याच घाटावरती आलेलो आहोत. आणि तुम्हाला मी सकाळी ज्या मंडळाबद्दल सांगितलं ना, त्याच मंडळातले हे सगळे सदस्य आहेत, सभासद आहेत आणि हा तर अध्यक्षच आहे. तर दरवर्षी आपल्या गणपती बाप्पाचं आगमन करताना, विसर्जन करताना ढोल वगैरे हेच वाजवतात. सो thank you, धन्यवाद.
गणपती बाप्पा
पुढल्या वर्षी
सगळं काढ आणि निर्माल्याच्या पिशवीत सगळं टाक. कापूस वेगळा काढ, कापूस आणि जानवं वेगळं ठेव. त्याचा वापर वाती बनवायला किंवा हार वगैरे बनवायला करूयात. आणि फुलं, दुर्वा सगळं निर्माल्यामध्ये टाक.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
बास बास.
तुला सोडतो तीन वेळा बडो. गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया. ते सोडून बस.
तर अशा प्रकारे आम्ही घरी आलोय आणि आता सांगता करतोय विसर्जनाची. आमच्या या लाडक्या वादकांना त्यांचं हक्काचं मानधन देऊन <laughs> thank you, आभारी आहोत. आणि बाप्पाचं मखर <laughs> अगदी रिकामं झालेलं आहे. आणि हे आम्ही आज तर काही काढणार नाहीये सगळं डेकोरेशन. हे असं एक दिवस
हे काढणं खूप जीवावर येतं.
खूप जीवावर येतं. हे एक दिवस तर असंच राहील आणि बघूयात मग उद्या काढायचं हळूहळू. बाप्पा नाही तर काहीच नाही.
आतुरता पुढच्या वर्षीची.
हो ना. आपला बाप्पा तर विसर्जित केला, पण इथे बघताय या घाटावर आता केवढी गर्दी झाली आहे. सगळेजण आपापले बाप्पा विसर्जन करायला आलेले आहेत. तर मंडळी, हा जो सोहळा आहे ना, हा दरवर्षी आम्हाला बघायला मिळतो.
आणि आम्ही गेलो होतो पुलावरती व्हिडिओ शूट करायला, पण प्रसादाने आमचे दोन्ही हात एवढे भरून गेलेत की आता परत घरी जाऊन हे ठेवून यावं लागणार आहे. <laughs> आम्हाला अगं शूटिंग घ्यायलाच मिळत नाही, प्रसादच मिळत चाललाय. <laughs>
आमचं विसर्जन तर झालं बाप्पाचं. आता आम्हाला रात्रभर म्हणजे जोपर्यंत बाप्पा यायचे थांबत नाहीत, विसर्जन होत नाही, तोपर्यंत आम्हाला प्रसादच प्रसाद मिळणार आहे खायला. <laughs>
अरे बापरे, पाणी वाढलं की नदीला.
हो वाढलंय आता.
गणपती बाप्पासाठी ना.
व्यवस्थित ते व्हावं विसर्जन म्हणून. अजून सोडतील मला वाटतंय.
सोडतील सोडतील आता नंतर एकदा बघ, पाणी खूप वाढेल.
आपण जेव्हा केलं तेव्हा नव्हतं एवढं पाणी आहे का नाही? आता वाढलं.
तेच आहे मग काय हो, तिचं दे, तिचं दे माझ्याकडं.
Thank you.
<laughs>
प्रसाद खाते.
पोट हळूहळू भरायला लागलेलं आहे. मला नाही वाटत आता मी डाळ भात पण खाऊ शकेन.
मी पण नाही जेवणार आज. <laughs>
सकाळी मसाले भात केला होता आईने आणि आता
मोदकाने.
मोदक आहेत थोडेसे आणि भातच. तोही सरेल की नाही माहित नाही, कारण आमचा चमनसारा एवढा सुरू आहे, एवढा प्रसाद खातोय आम्ही की बासच.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
<laughs> तुम्ही बाहेरच बसलाय का
हो, मग प्रसाद घ्यायला बसलीये मी तर.
प्रसाद घ्यायला? कोणाला कष्ट नको जास्त आहे ना. आज तर यांची पण चंगळच आहे बरं का. पेढा त्यांना आवडतो, पण जास्त गोड देऊ नये म्हणून मी थोडंसंच देणार आहे. अरे बापरे, असे भरपूर पेढे आणि भरपूर मोदक आज मिळणार आहेत, त्यामुळं थोडंसं तर यांना पण दिलं पाहिजे. आमची बेला बघायची तुम्हाला, चेंडुकली ही बघा. <laughs> चिम्मू चिम्मू सेम शंकू सारखी दिसते, म्हणून आम्ही हिला पाळलंय खरं तर. पण हिला घराबाहेर कोण सोडून गेलं होतं अजूनही कळलं नाही आम्हाला. आणि हा शंकू, शंकू तुमचं पिल्लू आहे. नुरी कुठे माहित नाही, ती आली की तिला पण देते. धर बघू काय मिळालंय. कसं आहे, मजा येते ना? खावा खावा. भरपूर प्रसाद साठलाय गेल्या एका तासाभरात आणि अजून भरपूर गणपती बाप्पा विसर्जन व्हायचे राहिलेत. अजून भरपूर गर्दी वाढतच आहे बाहेर. आणि बघा <laughs> तर यातले मोदक ना आम्ही ऑलमोस्ट संपवलेले आहेत आणि हे अजून शिल्लक आहे. तर ही जी डाळ आहे ती तर संपेलच. आणि याचं मला वाटतं भेळ वगैरे किंवा ओली भेळ वगैरे आम्ही बनवू, याच्यामध्ये अजून फरसाण वगैरे ॲड करून.
तर असा मस्त बेत आहे आज. तर हा होता आजचा विसर्जनाचा संपूर्ण व्लॉग. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या शेजारचं बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. असं केल्यामुळं आमचा नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला मिळतं. चला तर मग भेटूयात ना नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
इतरांसोबत स्वतःची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा, कारण तुम्ही सगळे आमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचे आहात.
मंडळी, we love you all so much. So we are Vanjari sisters taking a long break. Bye bye, stay happy.